तर भाऊसाहेबांनी हे जे भारत कृषक समाज जेव्हा स्थापन केलं होतं एकोणीसशे पंचावन्न साली, तेव्हा त्यांचा उद्देश हाच होता. भाऊसाहेब आपले प अमरावती जिल्ह्यातले होते, पापड गावाचे त्यांचे होतं. आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं एकोणीसशे पंचावन्न साली की शेतकरी वगैरे आहेत, परंतु त्यांचं मार्गदर्शन करणारं आणि शासनाच्या शासनापर्यंत त्यांचा आवाज गेला पाहिजे, त्यांच्या तक्रारी गेल्या पाहिजे, त्यांच्या समस्या अडचणी त्या शासनापर्यंत पोहोचत नाहीत, त्याकरता एक काहीतरी व्यासपीठ असायला पाहिजे. म्हणून त्यांनी एकोणीसशे पंचावन्न साली भारत कृषक समाजाची स्थापना केली होती आणि शेतकऱ्यांचं आणि शासनाच्या मधला दुवा म्हणून भारत कृषक समाजाने कार्य सुरू केलं होतं तेव्हा. आणि भारत कृषक समाजाच्या प्रत्येक राज्यामध्ये शाखा आहेत सध्या. तर महाराष्ट्राची आपली ही शाखा आहे जळगाव खानदेशला आपलं हेड ऑफिस आहे. महाराष्ट्राचं हेड ऑफिस जळगाव खानदेश इथे आहे. चांगली चार मजली बिल्डिंग आहे तिथे जळगाव खानदेशला. आणि भाऊसाहेब जेव्हा जिवंत होते तेव्हा भाऊसाहेबांनी ती जागा पाहिली होती. तेव्हा छोटीशी जागा होती ती, म्हणजे छोटी बिल्डिंग होती तेव्हा ती. त्यानंतर तिथले आपल्या जळगाव खानदेशचे लोक भरपूर शेतकरी आपले तिथले मेंबर होते भरपूर. आणि ती छोटीशी जागेचे त्यांनी नंतर मग एकोणीसशे सत्तर साली ती चांगली मोठी चार मजली बिल्डिंग बांधून चांगली एका मजल्याची हाईट सतरा फूट आहे, तशी चार मजली बिल्डिंग आहे तिथे. नवी पेठला कोर्टासमोरच आहे, चौकातच भर चौकात बिल्डिंग आहे ती. आणि तेव्हा जे श मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण वगैरे तेव्हा त्यांनी उद्घाटन केलं होतं त्या त्या बिल्डिंगचं जळगाव खानदेशचं. आणि बलराम जाखड आपले हे अध्यक्ष होते तेव्हा, माजी कृषी मंत्री, सभापती, राज्यपाल वगैरे झालेले बलराम जाखड ते आपले तेव्हा ते राष्ट्रीय अध्यक्ष होते. आता सध्या राष्ट्रीय अध्यक्षामध्ये त्यांचा नातू आहे अजय जाखड, तो राष्ट्रीय अध्यक्ष आहे. आणि मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे दोन हजार चारपासून. तर जेव्हा मी दोन हजार चारमध्ये जेव्हा भारत कृषक समाजाचा अध्यक्ष झालो तेव्हा आमची परिस्थिती अशी झाली होती की आमचे तिथे चार पाच कर्मचारी होते तिथे जळगाव खानदेशच्या ऑफिसमध्ये आपले चार पाच कर्मचारी आहे. मी जेव्हा अध्यक्ष झालो त्यावेळेस अशी परिस्थिती होती की की आपलं हे ऑफिस चालेल कसं, राज्याचं ऑफिस आहे, शेतकरी कोणी आले काही तर आपण त्यांना चहा पाजू शकत नाही, इतकी परिस्थिती झाली होती. आणि ते कर्मचारी होते, कर्मचाऱ्यांच्या सहा महिन्यापासूनचा पगार बंद होता, त्यांचा पगारही झाला नव्हता. अशा परिस्थितीत मी तेव्हा अध्यक्ष झालो तेव्हा. आणि तेव्हापासून मग लोकांना वाटलं की आता हे काय करतील, आता हे आले याच्याजवळ काय, आता हे आपलं ऑफिसही बंद पडते, काहीच हे नाही, राज्याचं ऑफिस आहे, काही यातलं काही अर्थ राहत नाही. तर ते तेव्हा अशा परिस्थितीत मी अध्यक्ष झालो आणि तेव्हापासून आजपर्यंत मी अध्यक्ष आहे. आणि त्या संस्थेची प्रगती आम्ही आता पैशाचं म्हणजे जे स्रोत आहे आपलं राज्य शासनाचं किंवा केंद्र शासनाचं आपण कुठलंही अनुदान कधी घेतलं नाही, कोण्याच वर्षी घेतलं नाही. आणि स्वतःच्या आम्ही मेहनतीने आणि स्वतःच्या आमच्या उत्पन्न आम्ही तयार केलं आणि उत्पन्न वाढवलं. आणि आज तेच कर्मचारी आहेत, ते तीस चाळीस वर्षापासूनचे कर्मचारी आहेत त्याच्या जळगाव खानदेशला, तर त्यांचे पगार तेव्हा फारच कमी होते. मी जेव्हा अध्यक्ष झालो तेव्हा फारच कमी पगार होते. मी आल्यानंतर त्यांचे आता पाच वेळा आतापर्यंत त्यांचे पाच वेळा मी त्यांची पगारवाढ केली आहे.
एका वेळेस तर तीस टक्के पगारवाढ केली होती. म्हणजे अशी त्यांची पगारवाढ करून त्यांचं हे केलं आहे. आम्ही स्वतःच्या पैशातून, कुणाच्या पैशातून नाही, शा एकदा आपलं दोन हजार पाचमध्ये आमचं राष्ट्रीय अधिवेशन होतं, पन्नासावं गोल्डन जुबली फंक्शन होतं ते दोन हजार पाचमध्ये. तर तेव्हा जैन इरिगेशन वगैरे जळगाव खानदेशला, तर जैन इरिगेशन तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, जैन इरिगेशन वगैरे आहे. आणि तिथे रतनलाल बापना आहेत, ते सगळे मोठे मोठे लोक आहेत तिथे सगळे. तिथे एकनाथराव खडसे, सुरेश जाधव जैन, सगळे मोठे मोठे लोक तिथे आहेत जळगाव खानदेशला. तर जेव्हा आमचं राष्ट्रीय अधिवेशन तिथे घ्यायचं होतं, गोल्डन जुबली फंक्शन, तर आमचे दरवर्षी भारत कृषक समाजाचे अधिवेशन वेगवेगळ्या राज्यात होतात, कुठे कुठे होत राहतात दरवर्षी अधिवेशन. तर यावर्षी म्हटलं हे पन्नासावं वर्ष आहे आपलं राज्य असल्यामुळे आपण जळगाव खानदेशला करू. आता आमच्याजवळ पैशाची सोय नव्हती. जेव्हा दोन हजार मी चारमध्ये झालो, पाचमध्ये काही जास्त पैशाची सोय पण नव्हती, पण तरी पण मी हट्ट केला की आमच्या राष्ट्रीय अध्यक्षाकडे की नाही महाराष्ट्रामध्ये करू म्हटलं आपण, महाराष्ट्रामध्ये करू आणि जे अधिवेशन जिथे जितक्या राज्यात होत होते त्याच्यापेक्षा चांगल्या तऱ्हेने आपण इथं महाराष्ट्रात करू म्हटलं. पंजाबरावांचं राज्य आहे, पंजाबरावांची संस्था आहे आणि पंजाबरावांच्या याच्यामध्ये आपण हे चांगल्या प्रकारे करू. तर मग आम्ही तेव्हा विचार केला आपण करायचं कसं. तर मग मला तिथे आपले ज्या जैन इरिगेशनचे अध्यक्ष भाऊलाल भाऊ जैन होते तिथे आणि रतनलाल बापना, हे दोघेही खूप मोठे पैसेवाले होते तिथे. नादो महानोरचं नाव ऐकलं असेल तुम्ही, प्रसिद्ध कवी नादो महानोर. तर नादो महानोरांचा आमचा संबंध होता, ते आमचे मेंबरच होते. तर ते बोलले की वा प्रकाश तू एक काम कर म्हणे, ज्या भाऊलाल जो भाऊ जैनला तू एकदा भेटून घे आणि ते तुला मदत करू शकतील, बापनाजी पण आहेत, आता तू ठरव कोणाला भेटायचं म्हणजे कोणाची मदत घ्यायची. तर तेव्हा आम्ही मग सगळ्यांनी जो विचार केला तर मग आम्ही भाऊलाल भाऊला भेटायला गेलो होतो. तर भाऊलाल भाऊ आमची वाटच पाहत होते, प्रकाश आपल्याकडे आला पाहिजे, मदत मागायला आला आला पाहिजे आला पाहिजे असं तसं. तर आम्ही भाऊलाल भाऊला भेटायला गेलो, त्यांच्या घरी गेलो. तिथे त्यांनी आमचं चांगलं स्वागत केलं आणि त्यांनी कबूल केलं की ठीक आहे प्रकाश, आपण भारत कृषक समाजाचे तुमचे आतापर्यंत इतके तीस चाळीस अधिवेशन झाले असतील, जे कुठे कुठे झाले आहेत, त्याच्यापेक्षा सगळ्यात चांगलं अधिवेशन आपण जळगावचं करू आणि आपलं महाराष्ट्राचं करू, हे मी तुला वचन देतो म्हणे. तू शरद पवार वगैरे यांना कोणाला आणायचं सगळ्यांना तू कोणाला सांग आणि घेऊन ये म्हणे सगळ्यांना, आणि आपण हे चांगलं अधिवेशन करू तुमचे. तर त्या त्या वर्षी दोन हजार पाचमध्ये मी आपलं भारत कृषक समाजाचं अधिवेशन पन्नासावं वर्ष तिथे आपल्या भारतातून प्रत्येक अधिवेशनाला काय दोन तीन हजाराच्या वर कधी लोकं राहत नव्हते, कुठल्याच याच्यात राहत नव्हते. कृषी मंत्री तर कधी राहत राहिलेच नाही त्यांच्या याच्यामध्ये अधिवेशनामध्ये पण. नुसतं त्यांचे ते प्र राजकीय थोडक्यात लोकं राहायचे, यायचे, ते अधिवेशन करून जायचे. कारण बलराम जाखडनी ते थोडंसं लिमिटेड करून केलं. मग मी सगळ्यात पहिले शरद पवारांना भेटायला गेलो होतो दोन हजार पाचमध्ये. तर त्यांना म्हटलं आपलं असं असं राष्ट्रीय गोल्डन जुबली फंक्शन आहे, आमचं अधिवेशन आहे असं तसं वगैरे. तर म्हणे ठीक आहे म्हणे.
पहिले त्यांनी नकार दिला होता किंवा माझा असं कार्यक्रम आहे त्या डिसेंबरमध्ये, असं आहे तसं आहे ते आहे. तर म्हटलं नाही तरी पहा म्हटलं तुम्ही काहीतरी करा म्हटलं. तर ते म्हणजे ठीक आहे मी पाहिल मग सांगतो म्हणे. मग काही दिवसांनी मग त्यांच्याच पी एचा फोन आला की तुमचं कोणा कोणी तुमचा प्रोग्राम कसा राहील काय राहील ते सांगा म्हणून. त्यांना सगळं सांगितलं. आणि त्या दिवशी ते ज्या दिवशी आमचं अधिवेशन होतं त्या दिवशी म्हणजे त्या आम्ही आम्ही शेतकऱ्यांची भारत कृषक समाज म्हणजे काय ना कोणा जातीपातीचे नाही, असं समाज म्हणजे सगळा समाज. तर आम्ही सगळ्या पार्टीच्या लोकांना तिथं बोलवलं होतं. एकनाथ खडसे वगैरे, सुरेशदादा जैन, नंतर बाकीचे सगळे हे विरोधक होते की Rashtrawadi, B C, B J P वगैरे सगळ्या जे जे होते नातेवाईक सगळ्यांना आम्ही तिथं बोलवलं होतं. उद्देश हा एकच होता की भारत कृषक समाजाच्या माध्यमातून आज इथे सगळे मोठे मोठे लोक जमतील, ते शेतकऱ्यांना काहीतरी देतील, शेतकऱ्यांना काहीतरी आश्वासन देतील किंवा काही मदत करतील किंवा काही, हा उद्देश होता आमचा. तर त्या दिवशी सकाळी साडेआठ वाजेपासून तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत भार शरद पवार आमच्यासोबत होते. आणि पूर्ण भारतातले जवळपास पंधरा हजार शेतकरी, पंधरा हजार आमच्या अधिवेशनात कधीही दोन तीन हजाराच्या वर कधी शेतकरी नव्हते, पण त्या वर्षी पंधरा हजार शेतकऱ्यांना आम्ही सगळ्यांना बोलवलं आणि या बिलकुल सगळीकडे तिथले सगळे आमचे मंगल कार्यालय वगैरे बुक केले होते, हॉटेल बुक केले होते, रेस्ट हाऊस वगैरे बुक केले होते आणि त्यांना राहायची व्यवस्था केली. हे सगळं जैन इरिगेशनच्या मदतीने आमचं फार कमी त्याचं होतं वाटा होतं, पण जैन इरिगेशन आम्हाला पूर्ण मदत केली आणि सगळं त्यांनी खाण्यापाण्याची व्यवस्था चांगली सगळ्यांची केली. आणि आमच्या ऑफिसच्या वरती दोन हॉल होते मोठे मोठे असे दोन दोन हजार स्क्वेअर फूटचे, तर त्या हॉलमध्ये आम्ही सगळ्या राजस्थानचे, ओरिसाचे, पंजाबचे, मध्य प्रदेशचे सगळे शेतकरी तिथं आले होते. आणि जेव्हा आमचं अधिवेशन तीन दिवसाचं होतं तर त्यांनी काही काही लोकं तर आठ आठ दिवस तिथे राहिले. मग तिथे इकडून शिर्डीला जाऊ दे, तर इकडून कुठे पाहायला जाऊ दे, तर जैन इरिगेशन पाहू दे, सगळं त्यांनी पाहून तिथं सगळं हे केलं, एन्जॉय केलं. आणि ते पहिल्यांदा तिथे सगळे म्हणजे राज्याचे कृषीमंत्री तेव्हा बा बाळासाहेब थोरात होते आणि केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार होतेच तेव्हा. आणि हे सगळं म्हणजे आणि बाकीचे सगळे आमदार खासदार सगळे अजून आठ दहा मंत्री, विजयकुमार ते गावित होते, बाकीचे सगळे मंत्री तिथे, हसन मुश्रीफ वगैरे हे सगळे सगळे मंत्री होते तेव्हा. त्या सगळ्या कार्यक्रमाला शरद पवार आल्यामुळे सगळेजण आले होते तेव्हा तिथे. पण तो कार्यक्रम आमचा दिवसभर झाला आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी मला काही पत्रकारांनी विचारलं, तेव्हा तुम्ही इतका मोठा कार्यक्रम केला, सक्सेसफुल झाला, सगळा झाला. तर म्हटलं आमचा कार्यक्रम तर सगळा चांगला झाला, सक्सेसफुल झाला, मला आनंद आहे. म्हटलं इतके लोक आले, सगळे पंधरा हजार लोक सगळं वेगळ्या वेगळ्या भागातून आले, पूर्ण भारतातून आले, तर खंत आहे म्हटलं. आम्ही ज्या उद्देशाने हा कार्यक्रम घेतला होता, शेतकऱ्यांसाठी काहीतरी भेटलं पाहिजे किंवा आश्वासन भेटलं पाहिजे किंवा काही मदत भेटली पाहिजे, तर ती पवारसाहेबांच्या तोंडून किंवा आला त्यांनी काही जाहीर केली नाही. मी सहज असे खंत व्यक्त केली होती फक्त ती. तर दुसऱ्या दिवशी पेपरवाल्यांनी सगळं तीच बातमी छापून टाकली की पवारसाहेबांच्या विरुद्ध यांनी खंत व्यक्त केली, त्यांचे कार्यक्रम आले त्यांनी खंत व्यक्त केली. मला राष्ट्रवादीवाले त्यांचे शरद पवार साहेबांचे माणसं का हो तुमच्यासाठी आले म्हणे, पण तुम्ही असे काय कसे काय बोलले म्हणे, म्हणलं तुम्ही असे काय बोलले म्हणे.
टी आर पी वाढायला.
अरे म्हटलं आता मी काय बोलू म्हटलं, मी आता शेतकऱ्या शेतकऱ्याचा प्रतिनिधी आहे म्हटलं, मी काय राजकीय प्रतिनिधी आहे. आता जे काय खरं होतं ते मी बोललो म्हटलं फक्त, किंवा शेतकऱ्यांसाठी त्यांनी काही कबूल केलं नाही किंवा त्यांनी मदत जाहीर केली नाही ते मी फक्त बोललो म्हटलं. पंजाबराव देशमुखांनी जे स्थापन केलेलं आहे तर त्यांच्यामुळे, पंजाबरावमुळे आपण आता स्पेशली विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पंजाबरावांनी शिक्षणामध्ये आणि शेतीमध्ये हे दोनच त्यांनी महत्त्वाचे विषय ठेवले होते. आणि त्या पंजाबरावमुळे आपण सगळे आता जे आपण जे, जे शिकून पुढे चालले आपले पोरं खेड्यापाड्यातले सगळे पोरं आजकाल जे शिकून झाले ते शिवाजी शिक्षणाच्या माध्यमातून भरपूर पोरं वगैरे सगळीकडे फिरून शिकून शिकून झाले. ते हे पंजाबराव देश देशमुखांचीच देण आहे ती. याच्यामुळेच आपण ते सगळं शिक्षण घेऊ शकलो. नाही तर आपले पोरं इतके शिकूच नसू शकले, गावातल्या गावात राहू शकले असते, गावातच ते असे हे झाले असते ते काय. आणि शेतीलाही महत्त्व काही जास्त आलं नसतं. त्यांच्यामुळे बरंच शेतीला आणि शिक्षणाला त्यांची हे महत्त्व आलेलं आहे. तशा पंजाबरावांची संस्था ही आपण भारत सेवा समाजाचा आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण इथं बाळू पाटलाच्या इथं आलेलो आहे. माझा परिचय मी सांगतो. मी अकोला जिल्ह्याचा प्रकाश पानकर. माझे वडील आमदार होते बाळापूरमधून, अकोला जिल्ह्यातून बाळापूरमधून आमदार होते. तेव्हा अपक्ष आमदार निवडून आले होते एकोणीसशे बासष्ट साली. एकोणीसशे बासष्ट साली म्हणजे तेव्हा काँग्रेसच राज्य होतं सगळीकडे. पण त्या काळात एकोणीसशे बासष्ट साली माझे वडील, बाळापूर हा कोणाला माहिती असेल बहुतेक, तिथं मुस्लिम बहुल एरिया आहे तो सगळा, आणि तिथे काँग्रेसचे ते मुस्लिमच काजी म्हणून आमदार होते, दोन तीन वेळा मंत्री होते. तर त्यांच्या विरुद्ध माझे वडील उभं राहून ते निवडून आले होते अपक्ष म्हणून तेव्हा. तर तेव्हा सगळे हे दिल्ली आपलं महाराष्ट्रामध्ये सगळे मोठे मोठे वसंतराव नाईक, वसंतराव पाटील वगैरे, बाकीचे शरद पवार वगैरे, यशवंतराव चव्हाण वगैरे, असे म्हणे हे कोण मानकर आहे म्हणे, आपल्या याला पाडलं म्हणे, कोण मानकर आहे म्हणे, कोण मानकर आहे म्हणजे तेव्हा इतकी प्रसिद्धी झाली होती. पहिल्यांदा ते अपक्ष निवडून येणं म्हणजे मोठी गोष्ट होती. पण मला काही जास्त इंटरेस्ट नव्हता पॉलिटिक्समध्ये वगैरे. तर मी तेव्हा बरेच म्हणजे बरेच वर्ष फॉरेनमध्ये पण आलो, सगळीकडे आलो. इथे दोन हजार म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भारतामध्ये परत आलो होतो. त्यानंतर भारत कृषी माझे वडील अध्यक्ष होते याच्यामध्ये, आणि नारायणराव वाटाणे होते अमरावतीचे, शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष होते बरेच वर्ष ते. तर त्यांच्या माध्यमातून मी या भारत कृषक समाजाचा प्रकाश हे नॉन पॉलिटिकल चांगला आहे, तो हे याच्यात भाग घे, तर त्या माध्यमातून मी या भारत कृषक समाजात जोडलो. आणि तेव्हापासून मग मी याच्यामध्ये रस घ्यायला लागलो. आणि दोन हजारमध्ये दोन हजार तीनमध्ये मी दोन हजार चारमध्ये मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आलो. पहिले जिल्हा अध्यक्ष होतो, नंतर मग महाराष्ट्र बॉडीवर आलो, राष्ट्रीय बॉडीवरही होतो. पण सध्या आजकाल आमचं भारत कृषक समाजाचं दिल्ली ऑफिसचा आमचं जास्त थोडासा संबंध कमी येतो, कारण काय ते पंजाबरावला मानत नाही आणि आपल्याला पंजाबरावाशिवाय आपल्याला जमत नाही. कुठेही कार्यक्रम असला, कुठेही हे असला तर पंजाबरावचा आपण फोटो पहिले लावतो, तिथे पंजाबरावचा फोटो कधी लावतच नव्हते. तर मी ने आपल्या भारत आपल्या महाराष्ट्राचे लोक गेले की ते ओरडायचे, अरे काय यार फोटो नाही लावत, काही त्यांचं नाव घेत नाही, सगळं जाखड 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 करतात. म्हणून मग आम्ही मी त्यांना म्हणायचो, मी अध्यक्ष म्हणायचो, त्यांनी मी म्हणायचो, तर ते म्हणायचे, ते मला नेहमी म्हणायचे, प्रकाश तू हमेशा झगडा करताय झगडा करताय. अरे झगडा करता म्हणजे आपलं पंजाबरावसाठी ज्या ज्या व्यासपीठामुळे ज्यांच्यामुळे आपण ह्या व्यासपीठावर उप उपलब्ध आहोत त्यांचं तर नाव घ्यायलाच पाहिजे ना प्रत्येक ठिकाणी. तर असे आमचे खटके होते, म्हणून आम्ही आपलं स्वतंत्र आम्ही हे चालू केलं.